Baramati तालुक्यातील मुर्टी येथे मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी नेहमीप्रमाणे आठवडे बाजार भरला होता. मात्र या आठवडे बाजारात अचानक आलेल्या पावसामुळे बाजारात एकच गोंधळ उडाला. पावसामुळे बाजारात सर्वत्र पाणी चिखल साचला होता. यामुळे नागरिक आणि व्यापारी दोघांचीही मोठी गैरसोय झाली. काही व्यापाऱ्यांनी पावसापासून वाचण्यासाठी तात्पुरत्या झावळ्या व कागदांचा आश्रय घेतला. पावसामुळे शेतमाल भिजण्याची भीती असल्याने अनेक व्यापाऱ्यांनी आपला माल बाजारभावापेक्षा कमी दरात विकून टाकला. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. पाऊस पडल्याने ग्राहक कमी आले. माल भिजू नये म्हणून जे काही मिळेल त्या भावात विकावं लागलं. पावसाच्या आगमनाने जरी उन्हापासून दिलासा मिळाला असला तरी बाजारातील व्यापाऱ्यांसाठी ही स्थिती मात्र अडचणीची ठरली आहे. मुर्टी ग्रामपंचायत प्रशासनाने यासाठी योग्य ती सोय करावी अशी वा मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे. धन्यवाद. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिजिटल महाराष्ट्र न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.